नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज करण्यास मुदतवाढ ते अविवाहितांना लाभासह सात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. या महिलांना लाभ मिळणार नाही आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनांमध्ये मुदतवाढ ते अनेक मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तसेच ज्या महिलांना लाभ दिला जाणार नाही अशांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण बदल बघा. सदर योजना अंतर्गत रहिवासी प्रमाणपत्र सादर करण्याचे नमूद करण्यात आले होते, परंतु आता त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, रेशन कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्माचा दाखला यापैकी कोणतेही प्रमाणपत्र, ओळखपत्र सादर करू शकतो. तसेच सदर योजनाच्या माध्यमातून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या योजनामधून यापूर्वी वयोमर्यादा एकवीस ते साठ वर्ष होती, तर यामध्ये बदल करून वय एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना आता योजनातून लाभ मिळणार आहे. तसेच दुसऱ्या राज्यामध्ये जन्म झालेल्या परंतु राज्यातील पुरुषाबरोबर विवाह झाल्याच्या बाबतीत त्यांच्या पतीचे शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, जन्माचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनांच्या माध्यमातून आता एक पात्र अविवाहित महिलांना या योजनाच्या माध्यमातून लाभ देण्यास परवानगी देण्यात आली आहे. तसेच ज्याकडे उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल अशा प्रसंगी त्यांना त्यांच्याकडे उपलब्ध असणारे पिवळे व केशरी रेशन कार्ड अशांना सादर करता येणार आहे. अर्ज करण्यास मुदतवाढ. शासन निर्णयानुसार अर्ज करण्यास पंधरा जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती, परंतु आता दिनांक एकवीस ऑगस्ट एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर अर्ज प्राप्तीनुसार एक जुलैपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभास सुरुवात होणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. या मि महिलांना लाभ मिळणार नाही. कोणत्या? तर ज्या योजनेच्या माध्यमातून लाभ घेण्यास पात्र असणाऱ्या महिलांची यादी अशी आहे. ज्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक असेल अशा महिला अपात्र ठरतील. ज्या कुटुंबातील सदस्य हे करदाता आहेत अशांना लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार अथवा राज्य सरकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यरत अथवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असल्यास, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत तसेच स्वयंसेवी कामगार व कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान खासदार, आमदार आहेत असे लोक पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे भारत सरकार अथवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य असतील अशा महिला अपात्र ठरतील. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबामध्ये कोणत्याही सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे अशांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर ही आहे लाडकी बहीण योजनेबाबतची ताजी अपडेट. एकमेकाला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.